नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ते सहा महिने भाग पंचवीस. पुढील भाग पाहण्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. मीराला सकाळी जाग आली ते तिच्या शरीरावरच्या जखमांची जळजळीने. आह, आई गं, ती कण्हत बाजूला व्हायला गेली तर तिला जाणवलं प्रकाशने तिला हातांनी स्वतःच्या मिठीत गच्च पकडून ठेवलेलं होतं आणि त्याचा हात तिच्या पोटावर आणि तिच्या मानेत त्याची मान होती. तिला हलायला सुद्धा येत नव्हतं. पाठीवर रात्रीचे दाताने चावून त्याने जखम केली ती आता जास्त दुखत होती. मीरा चुळबुळ करत सुटण्याचा प्रयत्न करत होती पण प्रकाश शुद्ध कुठे होती? फुल झोपेत होता तो. तिने कसंतरी त्याच्यापासून मान बाजूला करत त्याचा हात कमरेवर होता तो बाजूला करण्याचा ती प्रयत्न करत होती. कसंही करून तिला तिथून लवकर उठायचं होतं कारण बाहेर भांडे वाजण्याचा आवाज तिला जाणवून देत होता की सासूबाई उठल्या आहेत. आता तिला सासूबाईंची भीती वाटायला लागली होती कारण कालच सासूबाईंनी त्यांच्या शब्दात सांगितलं होतं, सकाळी माझ्या आधी उठायचं आणि कामाला लागायचं. बिचारी दिवस मावळायला लागला की नवऱ्याची भीती आणि सकाळी उजाडायला लागलं की सासूची भीती. बाहेर भांड्यांचा आवाज आता वाढतच होता आणि इकडे मीराच्या काळजाची धडधड. तशी तिची त्याच्यापासून बाजूला होण्याची धडपड चालूच होती आणि त्यातच प्रकाशला जाग आली. त्याने डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं तर ती केविलवाण्या नजरेने बाजूला होण्याची विनंती केली.
तसा तो तिच्याकडे पाहून हसला आणि क्षणात त्याने तिच्या कमरेत हात घट्ट करत तिला पुन्हा स्वतःच्या मिठीत कैद केलं. आणि तिला कळायच्या आतच त्याने तिच्या ओठांना ओठात घेतलं आणि तिला किस करू लागला. मीरा सुटण्याची धडपड करत होती तसं त्याला जास्तच चेव येत होता. जेव्हा त्याचं मन भरलं तेव्हा त्याने तिला सोडलं. मीरा जोरजोरात श्वास घेत बाजूला झाली आणि आजूबाजूला हाताने चाचपडत तिचे कपडे शोधू लागली. बेडखाली साडी पडली होती आणि बेडवर ब्लाऊज आणि परकर अवस्थेत सापडलेला. तिने उचलला आणि अंगावर चढवला. एवढ्या वेळात ही प्रकाशचे हात तिच्या शरीराशी खेळत होते. कमरेवर आणि पूर्ण शरीरभर त्याचा हात फिरत होता आणि मीराला काहीच सुधरत नव्हतं. त्याच्या स्पर्शाने शरीरात वेगळंच काहीतरी होत होतं जे तिला काय होतंय हे समजण्यापलीकडे होतं. प्रकाशचा आत्ताचा स्पर्श एकदम सॉफ्ट होता. त्यात ना कसलं धासमुळेपण होतं ना राग, ना आधाशासारखा तो तुटून पडला होता. तो हळुवारपणे तिचे हात आणि ओठ फिरवत होता. गेलेल्या दोन रात्री, काल दुपारी जो त्याच्या वागण्यात आवेश होता तो आत्ता नव्हता. आणि त्याचमुळे मीराचं शरीर त्याच्या क्रियेमध्ये साथ देत होतं. मनाला त्याचा स्पर्श, त्याचं जवळ असणं, पुढे होणारं सगळंच किळसवाणं वाटत असलं तरी तिच्या शरीराला ते हवंसं वाटत होतं. त्याचाच परिणाम की काय ते तिला तिथून उठून जायचं होतं. तेही तिला जमत नव्हतं. या सगळ्यात तिचं मन गोंधळून गेलं होतं आणि प्रकाशला आत्ता तिची मिळणारी साथ कळून भलताच आनंद भुवनाचे झाला होता. आत्तापर्यंत ती फक्त रडून विरोधच करत होती पण तसं काहीच नव्हतं.
यातच त्याचे ओठ तिच्या पाठीवर येऊन स्थिरावले आणि त्याची नजर तिच्या पाठीवर रुतलेल्या दातांच्या व्रणावर गेली. जे त्यानेच दिले होते. त्याने हळुवारपणे त्या जखमेवर फुंकर मारत त्यावर ओठ टेकवले. आणि मीराने रोखून धरलेला श्वास मोकळा सोडला. कारण त्याचे गरम श्वास जाणवत तिला धडकी भरली होती. त्या जखमेवरच परत तो चावणार तर नाही ना? आणि रात्री झालेला त्रास आठवून आताही तिचा थरकाप उडाला. पण पुढच्या क्षणी त्याचे ओठ त्या जखमेवर टेकले गेले आणि त्या स्पर्शात तिला मायाळूपणा जाणवला. हळूहळू त्याच्या कृतीत तिचं शरीर साथ देऊ लागलं. आणि एका क्षणाला तिला अतिशय पीडादायक जो क्षण तिच्या नजरेत होता तेव्हा तो तिच्या स्वतःला सामावून घेईल आणि आपल्याला अतिशय टोकाच्या वेदना होतील हा विचार तिच्या मनात चालूच होता तोच तो तिच्यापासून बाजूला झाला. एक नजर तिच्याकडे पाहून टॉवेल गुंडाळून तो बाथरूममध्ये निघून गेला. पण यावेळी त्याच्या चेहऱ्यावर राग नव्हता तर कसलीतरी निराशा होती. जी मीराला अजिबात समजून आली नाही आणि तिने त्याकडे लक्षही दिलं नाही. तिने उठून तिचे कपडे घेतले आणि अंगावर चढवले आणि ती घाईतच बाहेर आली. तर सासूबाईंची रागीट नजर तिच्यावर पडली. त्यांचा राग पाहून मीराचा इकडे श्वास अडकला आणि घसा कोरडा पडला. काही न सुचून तिने किचनमध्ये पुढे होऊन गडबडीत माठातले पाणी घेऊन ग्लास तोंडाला लावून घटाघटा पाणी पिलं. पाणी पीत असतानाच सासूचा जोरात आवाज आला, "अंघोळ कर आधी, मग बाहेर ये." आणि चिडून त्यांनी स्वयंपाकाचे खरकटे भांडे उचलून बाहेर नेले.
सासू अंघोळ कर म्हणाली तेव्हा मीराच्या लक्षात आलं आपण काय चूक केली. ती भीत भीत बाहेर आली. चुलीवर तापत ठेवलेलं पाणी तिने ओतून बादलीत घेतलं आणि आत घेऊन गेली. आणि आता अजिबात वेळ न घालवता ती तिचं आवरून आली. उठायला उशीर झालाच होता. सासूबाईंनी स्वयंपाक केला होता. सासरे सकाळीच न्याहारी करून जनावरे घेऊन लवकर शेतात गेले होते. त्यामुळे त्यांनी जेवण बनवलं. प्रकाश पुन्हा बेडवर येऊन झोपला होता. मीरा तिचं आवरून बाहेर आली आणि सासूसमोर जाऊन उभी राहिली. सासूबाई कपडे धुवून दोरीवर टाकू तिच्याकडे वळल्या. मी मी टाकते कपडे वाळत. मीरा कसंबसं म्हणाली. पण सासूबाईंकडून काही उत्तर आलं तर डायरेक्ट तिच्या गालावर चपराक बसली. आणि मीरा हेलकांड्या खात मागे पडली. तिला ती चापट इतक्या जोरात लागली की डोळ्यावर अंधारी आली. लाज नाही वाटत? माईने हेच वळण लावलंय व्हय तुला? त्याचा आवाज एवढा मोठा होता की आजूबाजूचे लोक, बाया जमा झाल्या.